पहा मस्तपैकी असे कांद्याचे पकोडे बनवलेले आहेत. या तर मग गरमागरम कांद्याचे पकोडे खायला. पहा छान असे कुरकुरीत झाले. रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर पहा मस्त आभाळ भरलेले आणि रात्रीपासून पाऊस सुरू आहे आणि चांगला मूर पाऊस सुरू आहे. असा जास्त दणदण पण नाही आणि एकदम कमी पण नाही, असा मध्यम असा मूर पाऊस मस्तपैकी रात्रभर सुरू आहे आणि आज दिवसभर पण सुरू आहे. आता दुपारची वेळ झालेली आहे, दोन अडीच वाजलेले. तर हे पहा आता थोडासा उग उघडला होता पाऊस, तर मस्तपैकी पाऊस झालेला आहे. कारण आमच्या इकडं जास्त कापसाची लागवड सुरू आहे, सरक्या लावणं. तर पाणी पाऊसच नव्हता, असं चांगलं ऊन कडक पडलं होतं. तर आता बघा रात्रीपासून पाऊस पडला, मस्त सरक्यांना कापसाच्या झाडांना छानपैकी झालेलं आहे. तर पहा चला म्हणलं आज मस्त पाऊस पडलेला आहे. तर पाऊस पडला तर मस्त घरात बसून प आता आज भजे पकोडे खायची इच्छा झालेली आहे. तर पहा असा पाऊस पडला ना की मस्त अशा पावसामध्ये मस्त घरात बसून खिचडी भजे किंवा पुलावा भजे किंवा कढी पकोडे असं काहीतरी खावंसं वाटतं. तर चला म्हणलं आज माझ्या पण मनात थोडी इच्छा झाली, आज आपण मस्त कांदे भजे करून खाऊ पावसाचं. तर चला मग, तर त्यासाठी मी हे पाहिजे अर्धा किलो कांदे घेतलेले आहेत. पहा घरामध्ये कांद्याचा कट्टा होता भरपूर, तर मी एक अर्धा किलोचा अंदाज कांदे घेतलेले आहेत. तर पहा पाच सहा कांदे. तर छोट्या दोन वाट्या बेसन घेतलेले. तर हे बेसन पीठ घरच्या डाळीचं आहे, त्यामुळे थोडंसं पांढरं दिसते. आणि त्या याला पुन्हा छोटी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेले आपल्या, ते पण लागणार आहे. आणि इकडं पहा एक छोटा चमचा ओवा घेतलेला आहे, एक चमचाभर जिरं घेतलेले, एक चमचाभर धनं घेतलेले, एक अर्धा चमचा हळद घेतलेले आणि चवीनुसार कमी जास्त तिखटानुसार लाल तिखट घेतलेले आणि चवीनुसार मीठ आणि लसण आणि अद्रक घेतले थोडंसं आणि चार ते पाच हिरवी मिरची घेतलेले आणि प तळण्यासाठी तेल पण घेतलेले. पण हे असं वरचं साल असतं ना, ते टरकल पूर्ण असं काढून टाकायचं. हे पहा असे बारीक असे उभे चिरायचे. हे पहा असे, हे पहा असे अशा पाकळ्या मोकळ्या मोकळ्या होय अशा पद्धतीने पूर्ण कांदे चिरून घ्यायचे. हे पहा अशा पद्धतीने पूर्ण कट करून झाला. तर आता काय करायचं, ह्या जे पाकळ्या आहेत ना ह्या, तर ह्या अशा मोकळ्या मोकळ्या हे पहा अशा मोकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या. हे पहा मस्त मोकळ्या झालेल्या कळ्या. हे पहा आता यात काय करायचं, थोडासा ओवा घालायचा आणि थोडंसं मीठ घालायचं, एक अर्ध मीठ घालायचं आणि अर्ध पकोड्यासाठी ठेवायचं ते वरतून टाकण्यासाठी. आणि हे छानपैकी असं घोळसून घ्यायचं. मीठ घातलं म्हणजे काय होतं, कांद्याला पाणी सुटतंय आणि आपल्याला वरच्या पाण्याचा बिलकुल वापर नाही करायचा, कारण या कांद्याला जे पाणी सुटतं ना त्यामध्ये आपल्याला बसेल तेवढं बेसन पीठ घालायचंय, वरचं पाणी नाही वापरायचं. पहा आधी मीठ आणि ओवा ह्याला मिक्स करून ठेवलेलं आहे. आता एक कमीत कमी पाच ते दहा मिनिट असं ठेवायचं चांगलं पाणी सुटेपर्यंत, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करू. तर पहा कांद्यामध्ये मीठ मिक्स केलेले, कांदा मुरेपर्यंत आपण इकडे बाकीची तयारी करून गेलो. तर इथं लसण, थोडंसं अद्रक आणि ह्या बा थोडीशी जिरं आणि एक चमचा धने. तर आता हे काय करायचं आणि याच्यामध्येच या बाई हिरव्या ज्या आपण चार पाच मिरची घेतलेली ना, बाई मिरची स्वच्छ धुवून घेतलेली. आता हे थोडंसं भरड भरड आपल्याला थोडंसं चेचून घ्यायचं ह्याचं. तर पहा हे असं ठेचलेलं आहे, हे असं थोडं भरड भरड करायचं. तर यामध्ये थोडीशी आणखी जिरं घालायची, थोडीशी हळद आणि थोडंसं तिखट घालायचं लाल, काल आपण मिरच्या चार पाच घेतलेले आहेत. आणि यामध्ये आता बेसन पीठ जसं बसेल ना जितकं तितकंच बेसन पीठ टाकायचं, वरून पाणी नाही बिलकुल हे करायचं. पाहतात आपण किती बसते बेसन पीठ ह्याच्यामध्ये. सुरुवातीला एकच वाटी टाकायची छोटी आणि तांदळाचं पीठ पण थोडंसं अर्ध टाकायचं सुरुवातीला. असं छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यामध्ये आपण सुरुवातीला मीठ घातलं होतं, तर आता थोडंफार आता घालायचं, थोडंफार आता घालायचं. तर यामध्ये पुन्हा राहिलेले वाटी हे जे ना, तरी पुन्हा अर्ध पीठ घालायचं. तर थोडंसं पीठ आणि याच्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर घ्यायची. आता चांगलं एक जीव करून घ्यायचं हे सगळं, असं खसखस चुरून घ्यायचं. आणि याच्यात जर बेसन पीठ कमी पडलं ना तर मग काय होतं, हे पकोडे तळताना हे असे कांदे वेगवेगळे वेगवेगळे होतात तेलामध्ये, असं एक जीव राहत नाही, त्यामुळे थोडंसं पीठ घ्यायचं भरपूर.
तर पहा मिक्स केलेलं हे पहा मस्तपैकी असं झालेलं आहे छानपैकी. चला तर आता तर चला तर आता लाकडाची शेगडी आपण पेटवून घेतलेले. आज आपण लाकडाच्या शेगडीवर पकोडे करणार आहोत. तर पाही लोखंडाची कढई आपण याच्यामध्ये तळणार आहोत. हे पहा मस्तपैकी पेटलेले असा जाळ छानपैकी लागलेले. आणि पहा आता पाऊस चालू आहे ना, तर त्यामुळे थोडासा माशाचा पण सुकाळ चालू आहे, कारण पावसाचं वातावरण असल्यामुळे माशा होतातच. त्याला कढई मस्त गरम झालेली आहे. तर आता यामध्ये काय करायचं, तेल घालायचं. आता तेल पण छानपैकी गरम होऊ द्यायचं. गरम झालं का बघू. छानपैकी तेल गरम झालेलं आहे. चला आता याच्यात असे पकोडे सोडू. पहा मस्तपैकी असे कांद्याचे पकोडे तयार झाले. पहा हे पहा छानपैकी असे तळलेले. पहा मस्तपैकी पकोडे झालेले. पहा अशा पद्धतीनं बाकीची पूर्ण तळ.